MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
डॉक्टर विठ्ठलराव जाधव यांच्या हस्ते राजा माने यांना शांतीदूत राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. संपादक, माध्यम तज्ज्ञ व राजकीय विश्लेषक राजा माने यांच्या पत्रकारितेतील योगदानाबद्दल त्यांना शांतीदूत हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. शांतीदूतचे संस्थापक व निवृत्त IPS अधिकारी डॉक्टर विठ्ठलराव जाधव यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. राजा माने हे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना व महाराष्ट्र प्रतिबिंब प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र शासनाच्या शंकरराव चव्हाण पत्रकार कल्याण समिती निधीचे सदस्य आहेत. गेली 42 वर्ष ते महाराष्ट्राच्या पत्रकारितेत सक्रिय आहेत. याप्रसंगी विद्याताई जाधव यांच्या हस्ते मंदा माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना राज्य सचिव महेश कुगावकर, राज्य संघटक अमोल पाटील, पुणे शहर पदाधिकारी पराग डिगणकर, शांतीदूत परिवाराचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष सुरेश सपकाळ, सचिव मधुकर चौधरी, अध्यक्ष शिवाजीनगर शांतीदूत परिवार आदी उपस्थित होता.
एक मिनिट, स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर विठ्ठल जाधव. आजचे जे सत्कार मूर्ती आहेत, आमचे परममित्र राजाभाऊ हे आम्ही विद्यार्थी दशेत असल्यापासून आमचे संबंध आहेत आणि पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये आजच्या नवीन पिढीमध्ये अभिमानानं सांगावं असं हे नाव आमच्या परिवारातलं असल्यामुळं आजचा सत्कार करताना आम्हाला विशेष आनंद होतो. 26 जूनच्या कार्यक्रमाच्या दिवशी काही अपरिहार्य कारणामुळे ते येऊ शकले नव्हते, परंतु आपल्या शांतिदूत परिवाराच्या कार्याशी ते परिचित आहेत, सगळ्या घडामोडीची त्यांना माहिती आहे आणि सतत त्यांचंही प्रोत्साहन असतं. आज या निमित्तानं सपत्नीक आले आणि आज आमच्या शांतिदूत परिवाराच्या वतीनं हा कौटुंबिक स्वरूपाचा सत्काराचा कार्यक्रम आणि पाहुणचारांचा त्यांनी स्वीकार केला. त्याच्याबद्दल वैयक्तिक जाधव कुटुंबियातर्फे, शांतिदूत परिवाराच्या वतीनं, सपकाळ साहेब असतील, आमचे महेशजी असतील, मधु चौधरी असतील, या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आणि जो 26 जूनला आपण कार्यक्रम गेल्या 5-6 वर्षापासून विविध क्षेत्रातील अतिशय उल्लेखनीय कार्य करणारा आणि जे एरवी प्रसिद्धीपासून दूर असणाऱ्या सुद्धा प्रत्येक समाजसेवकांचा आपण त्यांच्या कार्याची दखल घेऊन सत्कार करतो. तसंच याही वर्षी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या दिग्गज लोकांचा आपण सत्कार ठेवला होता, सन्मान ठेवला होता, पण त्या दिवशी येऊ शकले नव्हते. मग आज योगायोग जुळून आलेला आहे. तेव्हा शांतिदूत परिवाराचा जो शांतिदूत सेवारत्न पुरस्कार आहे, अशा व्यक्तींना पुरस्कार दिल्यामुळे त्या पुरस्काराची उंची वाढल्यासारखं आम्हाला वाटतंय आणि मनस्वी खूप आनंद होतोय. त्यांच्या पत्रकारितेच्या अतिशय हे वेगळ्या प्रकारचं व्रत आहे पत्रकारितेचं. ते पावित्र्य त्यांनी जपून समाजाच्या प्रबोधनासाठी, न्याय हक्कासाठी सतत वेगवेगळ्या घटकांच्या अगदी खूप अगोदरपासून ते लढा देत असतात, साथ देत असतात लढणाऱ्याला. त्यांच्या भावी आयुष्यासाठी शांतिदूत परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा.